पहिल्यांदा दाल, ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तेव्हा ते, ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आम्ही गुरांना हे टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटॅक झालं ते बरोबर म्हणजे आठ पंचे तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना आमच्या घरापर्यंत ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागेवर त्याचा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे येते आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो पंधरा मिनिटं थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले पाणी घेऊन आलो त्यांच्यापाशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतो आणि अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणते कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं बुडायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग ते गाडी आल्याने ते बॉडी अशी गुंडवून नेली तेच बघितलं ते येऊन कोसळलं मुलं जायची वेळेला नेमका टायमिंगच्या वेळ होता पाहुणे नव्हता खाली कोसळला असा भरता झाला जाती येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलो ही आम्ही पळत सुटलो पण काही झोपे नव्हतं तोपर्यंत सगळं हे झालं होतं कष्ट झालं सुटलं नाही आता फक्त पाहिजे